संगमनेर तालुक्याचे तरुणांचं हृदयस्थान आणि शिवसेनेचे लाडके आमदार धान्यवान माननीय अमोलजी खताळ साहेब यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके नेते, आवडते नेते आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जास्त वेळ घेणार नाही, परंतु आम्ही दोघंही अहिल्यानगर जिल्ह्यातून शिवसेनेचे दोघं आमदार विधानसभेमध्ये गेल्यानंतर आम्ही बघितलं की अतिशय पहिलीच वेळ विधानसभेमध्ये पाऊल टाकत असताना एक तरुणांचं हृदयस्थान असलेले आमचे मित्र अमोलजी खताळ साहेब प्रत्येक अधिवेशनामध्ये आपल्या संगमनेर तालुक्याचे प्रत्येक प्रश्न अतिशय पोटतिडकीनं मांडणारा हा लढवय्या कार्यकर्ता यांच्यावरती राजकीय दोषापोटी जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्या सर्वांचे नेते शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नामदार विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व तरुण त्या ठिकाणी विधानसभेमध्ये काम करत असताना बघितलं की जे चाळीस वर्षात प्रश्न सुटले नाही ते प्रश्न घेऊन हा कार्यकर्ता त्या ठिकाणी लढत असतो. अतिशय अभ्यासपूर्ण कालचं अधिवेशन आपण बघितलं की अनेक प्रश्न, छोट्यातले छोटे प्रश्न त्या ठिकाणी मांडून एक वेगळी दिशा संगमनेर तालुक्याला देण्याचं काम अमोलजी खताळ साहेब या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली करतात. त्यात आहेत आपण वेगवेगळ्या आत्ताच्या ठिकाणी सांगितलं गेलं, एक क्लिप आपल्याला ऐकवली गेली, याच्या पाठीमागचे कोण आहेत हे खऱ्या अर्थानं पोलिसांनी शोधून जनतेसमोर त्या ठिकाणी आणले पाहिजे, ही माझी प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे. त्याचा निषेध केला, मला त्या ठिकाणी सांगितलं की सर्व सरकार आपल्या तरुण आमदाराच्या पाठीमागे आम्ही उभा आहोत आणि म्हणून मी या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता अतिशय कमी वेळेमध्ये जनतेच्या मनातला ताईत बनलेला आमदार अमोलजी खताळ साहेब यांना या लढाईमध्ये आपल्याला सर्वांना साथ द्यायची खंबीर साथ आदरणीय साहेबांची आपल्याला आहे. प्रत्येक पावलोपावली नेवासा असेल, संगमनेर असेल, जिल्ह्यातले सर्व महायुतीचे आमदार असतील, यांना ताकद देण्याचं काम आदरणीय साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करतात. झाला खरं तर राज्यामध्ये कुठेही असं चित्र पाहायला मिळालं नाही की एवढा तरुण त्या ठिकाणी पेटून उठला होता, एवढ्या उत्साहाने त्या ठिकाणी या आभार सभेमध्ये सामील झालेला त्या ठिकाणी आपण पहिल्यांदा पाहिला.
उत्तर दिलं नाही. शिंदे साहेब आले, आपण आपल्या तालुक्यासाठी विविध मागण्या केल्या. आपण तालुक्याच्या रोजगारासाठी शिंदे साहेबांकडे मागणी केली, आरोग्याचे प्रश्न मांडले. सगळ्या पद्धतीने प्रयत्न झाल्यानंतर कुठंतरी ही सामान्य जनता आठ महिन्यापासून त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार झाला हे जनतेने स्वीकारलं, परंतु पराभूत उमेदवार काही स्वीकारला तयार नाही. त्यामुळे हा जो केविलवाना प्रयत्न त्यांच्याकडून चाललाय, मी टीका करणार नाही, पण कार्यकर्त्यांनो, मित्रांनो आणि संगमनेरातील मायबाप जनतेला हा प्रश्न विचारेल, संगमनेरकरांनो, माझं काही चुकतंय का? माझं काही चुकतंय का? जर गेल्या चाळीस वर्ष प्रलंबित असलेले प्रश्न, पाण्याचा प्रश्न आदरणीय विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण पूर्ण करू शकलो. आरोग्याचा, रोजगाराचा सर्व प्रश्न आपण जर कमी कालावधीमध्ये प्रयत्न करून जर मार्गी लावतोय, त्यामुळे काही जण आपल्याला प्रयत्न करताय त्रास देण्याचा, पण आपल्याला शब्द देतो, माझ्या जीवाचा, माझ्या प्राणामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत या संगमनेर तालुक्यातील जनतेसाठी माझ्या जीवाची बाजी लावायची वेळ आली तरी मी या जनतेसाठी माझा जीव न्योछावर करीन, कारण या जनतेने न भूतो न भविष्य असं मला प्रेम दिलंय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून विचारणा झाली, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून विचारणा झाली, पालकमंत्री महोदयांकडून झाली, महाराष्ट्रातील कमीत कमी दहा मंत्री महोदयांनी मला विचारणा केली, साठ सत्तर आमदारांनी मला फोन करून पाठिंबा दिला. मी त्यांना सांगितलं, साहेब, अशा भ्याड हल्ल्यांनी घाबरणारा हा तुमचा मावळा नाही, कारण या मावळ्यामागं ही लाखोनी जनसमुदाय या संगमनेर तालुक्यातला समुदाय आहे. त्यामुळे मित्रांनो, गणपती उत्सव आहे, आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे. मी सांगितलं होतं त्या दिवशी का कोणाच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गाठ माझ्याशी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्र्यांची. त्यांनी वेगळा ट्रेंड केला, त्यांनी कार्यकर्त्याला न हात लावता आमदाराला हात लावायचा प्रयत्न केला, परंतु फक्त गणेश उत्सवामुळं आम्ही बी बांगड्या घातलेल्या नाही. परंतु संगमनेर जनतेने जी दहशत मोडून काढून आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि या जनतेसाठी दोन पावलं मी मागे येण्याची तयारी ठेवलेली आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर जर काही हमला झाला तर पहिल्यांदी कार्यकर्त्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी संघर्ष करावा लागेल, याची या निमित्ताने आठवण करून देतो. आपण सर्व रात्री सुद्धा मोठ्या संख्येने तिथं आला होता. कार्यकर्त्यांमध्ये, तरुणांमध्ये खूप मोठा रोष होता. त्यावेळेस सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन कुठलाही अतिरेक उद्रेक होऊन दिला नाही, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आता सुद्धा आपण हजारोच्या संख्येने कुठली गाडी घोडा न पाठवता प्रत्येक वेळेस माझ्या प्रेमाखातीर येत असता, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच राहील ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करतो, जे असे लोक दुर्बुद्धीने वागतायत त्यांना सुद्धा सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी. आमदार अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो, आमदार अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, महायुतीचा.
जय लहूजी.
प्रसाद गुंजांचा
जमा होत आहे. शहरातली जनता या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहे आणि म्हणून या मूक मोर्चामध्ये आपण सर्वांनी काही स्वयंशिस्त पाळण्याची आवश्यकता आहे.
आज एका कार्यक्रमामध्ये अमोलजी खताळ पाटलांवर भ्याड हल्ला झाला, त्या निषेधार्थ आपण मोर्चा एकदम शांततेत निघला आहे. आज आमदार अमोल खताळ पाटलांवर जो हल्ला झाला, उद्या आपल्या सर्वसामान्य नागरिकांवरही होऊ शकतो. म्हणून संगमनेरकरांनो, जागे व्हा, जागे व्हा, या मोर्चामध्ये सहभागी व्हा.
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
सर्व बांधवांनी मूक मोर्चामध्ये सामील व्हा. सर्वांना विनंती आहे, घोषणा द्यायच्या नाही, आपला मूक मोर्चा आहे. सर्वांना विनंती आहे,
ते सहा ते ते सहा टाकून
घोषणा कोणीही द्यायच्या नाहीये.
काल एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आमदार अमोलजी खताळ पाटलांवर जो भ्याड हल्ला झाला, संगमनेरकरांनो, उद्या आपल्यावरही सर्वसामान्य कुटुंबावर हल्ला होऊ शकतो. म्हणून सर्वांनी या मूक मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. लाडक्या बहिणींना त्यांच्याही लाडक्या भावासाठी सर्वांनी मूक मोर्चात सामील व्हा.
संगमनेर तालुक्यातील लोकप्रिय लाडके आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांच्यावर काल एका धार्मिक कार्यक्रमामध्ये जो काही भ्याड हल्ला केला, त्या निषेधार्थ हा मूकमोर्चा आहे. या मूकमोर्चामध्ये सर्व बंधू भगिनींनी सामील व्हायचं आहे.
आम्ही आला काय होईल का? सरळ उभे राहा. मागं या तुम्ही पुढे चालले राव, तुम्हाला काय करावं?